प्रार्थनेसाठी आपण साध्या मांडीमध्ये बसला तरी चालू शकेल. ज्यांना बसणं शक्य नाही त्यांनी खुर्चीवर बसून सुद्धा केले तरी चालू शकेल.
दोन्ही हाताची ध्यान मुद्रा, पाठीचा कणा ताठ ठेवा. नजर समोर, डोळे बंद स्थितीमध्ये, शरीर शिथिल, मन शांत अवस्थेमध्ये. संपूर्ण बाह्य विचार सोडून मन एकाग्र करा. श्वासाची गती नियमित, संत श्वसन.
पराशक्ति सुन्दरी.
शरीर शिथिल, मन शांत अवस्थेमध्ये. आपले लक्ष आता दोन्ही पायाच्या अंगठ्यावर केंद्रित करायचे. दोन्ही पायाचे अंगठे मनोमन सैल सोडा. क्रमाक्रमाने चारी बोटे, तळपाय, दोन्ही पायाचा टाचा, घोटे, पिंडीपर्यंतचा पाय, गुडघे, गुडघ्याची लवान, मांडीचा पूर्ण भाग खुब्यापर्यंत सैल शिथिल. अंगठ्यापासून खुब्यापर्यंत दोन्ही पाय आता आपले सैल झाले, शिथिल झाले, रिलॅक्स झाले. पार्श्वभागामधील संबंधित स्नायू सैल सोडा. पूर्ण पाठीचा मणका, कंबर, पाठ, खांद्याची मागची बाजू अधिक अधिक ढिली सोडा. पोट, पोटातील संबंधित अवयव, छाती, आपल्या हृदय आणि फुफ्फुसे विसावलेली आहेत, विश्रामिक अवस्थेत आलेली आहे. आपल्या हृदयाचं काम सुनियंत्रित पद्धतीने चालू आहे. दोन्ही खांदे अधिक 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 मोकळे सोडा. दोन्ही हाताची पाची बोटं सैल सोडा. दोन्ही तळहात, मनगट, कोपऱ्यापर्यंतचा हात, दंड, खांदे सैल शिथिल. मान, घसा, गळा आतूनच सैल सोडा. मान, घसा, गळा आतूनच सैल सोडा. लहान आणि मोठा मेंदू रिलॅक्स. लहान आणि मोठा मेंदू रिलॅक्स. आपल्या लहान आणि मोठ्या मेंदूमधील विविध संवेदना केंद्राचं जाळं शांत आणि शिथिल झालं. टाळू, कपाळ, कपाळाचे स्नायू आतून सैल सोडा. दोन्ही भुवया सैल सोडा. दोन्ही डोळ्यांची पापण्याची पकड सैल सोडा. दोन्ही डोळे, नाक, वरचा होठ, खालचा होठ, हनुवटी, गाल, कान, जबड्याचे स्नायू, दातांची पकड, जीभ आपली निश्चल झालेली आहे. संपूर्ण चेहराच आतून सैल सुटलेला आहे. आता मनाकडे या. मन शांत अवस्थेत आलंय आणि अंगठ्यापासून डोक्यापर्यंत संपूर्ण शरीर शिथिल झालंय.
श्वासाची गती नियमित झाली आहे. शरीर शांत, मन शांत. आपण निर्विचार अवस्थेत आलेलो आहोत. प्रार्थना क्षमा'शीलतेचं तंत्र. या तंत्रासाठी आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही घटना घडलेल्या आहेत, शरीरासंदर्भात असतील, फॅमिली रिलेशन संदर्भात असतील, करिअर संबंधात असतील आणि पैशा संदर्भात असतील, ज्या काही घटना आहेत त्या आपण या सर्व घटनेची स्वतः जबाबदारी घ्यायची आणि 100% जबाबदारी घेऊन प्रत्येक व्यक्तीला आपण, प्रत्येक घटनेला, प्रत्येक भावनेला आपण क्षमा करत आहोत. प्रथम स्वतःचं नाव घ्यायचंय, स्वतःला समोर पाहायचंय, आपल्या मध्यपटल्यावर, दोन्ही भूमीच्या मध्यपटल्यावर स्वतःला पाहायचंय. आपलं कुलदैवत, आई वडील, समस्त परिवार, जगातील सूक्ष्म आत्मे, जीवात्मे या सर्वांसाठी आपण प्रेमपूर्वक प्रार्थना करत आहोत आणि सगळ्यांना आपल्या शरीरातून, मनातून माफ करत आहोत. क्षमा'शीलतेचं तंत्र. प्रार्थना आपण सुरुवात करत आहोत. मला माफ करा, मला क्षमा करा, धन्यवाद. आणि मी तुझ्यावर प्रेम करतो. मला माफ करा, मला क्षमा करा, धन्यवाद. आणि मी तुझ्यावर प्रेम करतो. मला माफ करा, मला क्षमा करा, धन्यवाद. आणि मी तुमच्यावर प्रेम करतो. मला माफ करा, मला क्षमा करा, धन्यवाद. आणि मी तुमच्यावर प्रेम करतो. मला माफ करा, मला क्षमा करा, धन्यवाद. आणि मी तुमच्यावर प्रेम करतो. मला क्षमा करा, मला माफ करा, धन्यवाद. आणि मी तुमच्यावर प्रेम करतो.
मला माफ करा. मला क्षमा करा. धन्यवाद. आणि मी तुमच्यावर प्रेम करतो. मला माफ करा. मला क्षमा करा. धन्यवाद. आणि मी तुमच्यावर प्रेम करतो. मला माफ करा. मला क्षमा करा. धन्यवाद. आणि मी तुमच्यावर प्रेम करतो. मला माफ करा. मला क्षमा करा. धन्यवाद. आणि मी तुमच्यावर प्रेम करतो. मला माफ करा. मला क्षमा करा. धन्यवाद. आणि मी तुमच्यावर प्रेम करतो. मला माफ करा. मला क्षमा करा. धन्यवाद. आणि मी तुमच्यावर प्रेम करतो. मला माफ करा. मला क्षमा करा. धन्यवाद. आणि मी तुमच्यावर प्रेम करतो. मला माफ करा. मला क्षमा करा. धन्यवाद. आणि मी तुमच्यावर प्रेम करतो. मला माफ करा. मला क्षमा करा. धन्यवाद. आणि मी तुमच्यावर प्रेम करतो. मला माफ करा. मला क्षमा करा. धन्यवाद. आणि मी तुमच्यावर प्रेम करतो. मला माफ करा. मला क्षमा करा. धन्यवाद. आणि मी तुमच्यावर प्रेम करतो. मला माफ करा. मला क्षमा करा. धन्यवाद. आणि मी तुमच्यावर प्रेम करतो. मला माफ करा. मला क्षमा करा. धन्यवाद. आणि मी तुमच्यावर प्रेम करतो.
एक हात आपल्या हृदयस्थानी घ्या. आपण हृदयापासून त्यांना माफी मागत आहोत. मन शांत, शरीर शिथिल. मला माफ करा, मला क्षमा करा, धन्यवाद. आणि मी तुमच्यावर प्रेम करतो. मला माफ करा, मला क्षमा करा, धन्यवाद. आणि मी तुमच्यावर प्रेम करतो. मला माफ करा, मला क्षमा करा, धन्यवाद. आणि मी तुमच्यावर प्रेम करतो. मला माफ करा, मला क्षमा करा, धन्यवाद. आणि मी तुमच्यावर प्रेम करतो. मला माफ करा, मला क्षमा करा, धन्यवाद. आणि मी तुमच्यावर प्रेम करतो. मला माफ करा, मला क्षमा करा, धन्यवाद. आणि मी तुमच्यावर प्रेम करतो. मला माफ करा, मला क्षमा करा, धन्यवाद. आणि मी तुमच्यावर प्रेम करतो. मला माफ करा, मला क्षमा करा, धन्यवाद. आणि मी तुमच्यावर प्रेम करतो. दोन्ही हात जोडायचे, दोन्ही हात सोडून आपण पुन्हा क्षमाशीलतेचं तंत्र. मला माफ करा, मला क्षमा करा, धन्यवाद. आणि मी तुमच्यावर प्रेम करतो.
मला माफ करा. मला क्षमा करा. धन्यवाद. आणि मी तुमच्यावर प्रेम करतो. मला माफ करा. मला क्षमा करा. धन्यवाद. आणि मी तुमच्यावर प्रेम करतो. मला माफ करा. मला क्षमा करा. धन्यवाद. आणि मी तुमच्यावर प्रेम करतो. मला माफ करा. मला क्षमा करा. धन्यवाद. आणि मी तुमच्यावर प्रेम करतो. मला माफ करा. मला क्षमा करा. धन्यवाद. आणि मी तुमच्यावर प्रेम करतो. मला माफ करा. मला क्षमा करा. धन्यवाद. आणि मी तुमच्यावर प्रेम करतो. मला माफ करा. मला क्षमा करा. धन्यवाद. आणि मी तुमच्यावर प्रेम करतो. मला माफ करा. मला क्षमा करा. धन्यवाद. आणि मी तुमच्यावर प्रेम करतो. मला माफ करा. मला क्षमा करा. धन्यवाद. आणि मी तुमच्यावर प्रेम करतो. मला माफ करा. मला क्षमा करा. धन्यवाद. आणि मी तुमच्यावर प्रेम करतो. मला माफ करा. मला क्षमा करा. धन्यवाद. आणि मी तुमच्यावर प्रेम करतो. दोन्ही हात ध्यान मुद्रेमध्ये घ्या. शारीरिक शिथिलतेचा, मानसिक शांततेचा सुखद असा अनुभव घ्या.
संपूर्ण शरीराचं क्लिनिंग झालेलं आहे, मन मोकळं झालेलं आहे, शरीरातले संपूर्ण निगेटिव्ह एनर्जीचा निचरा झालेला आहे. या क्षणी आपण इमॅजिन करायचे, कल्पना शक्ती करायची आहे. ब्रह्मांडीय ऊर्जा, दिव्य शक्तीची ऊर्जा आपल्या शरीरामध्ये समाविष्ट होत आहे. आपल्या टाळूचा मध्यभाग, सहस्रार चक्रामध्ये ही दिव्य ऊर्जा शरीरामध्ये हळूहळू प्रस्थापित होत आहे. लहान मेंदू, मोठा मेंदू, कपाळ, दोन्ही डोळे, नाक, वरचा होठ, खालचा होठ, हनुवटी, गाल, कान, जबड्याचे स्नायू, दातांची पकड आणि संपूर्ण चेहऱ्यामध्ये हळूहळू ही ऊर्जा शक्ती, आरोग्य शक्ती, दिव्य शक्ती, ब्रह्मशक्ती, सकारात्मक एनर्जी हळूहळू आपल्या प्रत्येक पेशी पेशीमध्ये जाऊन समाविष्ट होत आहे, प्रस्थापित होत आहे. प्रत्येक पेशी ऊर्जान्वित होत आहे. चेहऱ्यातून हळूहळू मान, घसा, गळा हळूहळू खाली सरकत चाललेले आहे. दोन्ही खांदे, खांद्यापासून कोपऱ्यापर्यंतचा हात, कोपऱ्यापासून मनगटापर्यंतचा हात, दोन्ही तळहात आणि क्रमाक्रमाने पाचही बोटे, छाती, आपलं हृदय विषय व्याप्त झालेले आहे. लहान आतडी, मोठी आतडी, संबंधित पेशी, पेशी संस्था, मज्जासंस्था, हळूहळू संपूर्ण शरीरामध्ये पाठ, कंबर, पार्श्वभाग, पोट, दोन्ही खुबे खाली खाली सरकत चालली ऊर्जा पहा. खुब्यापासून गुडघ्यापर्यंतचा पाय, गुडघे, गुडघ्याखालची लवाण, पिंडरीचा भाग, गोट्यापर्यंतचा भाग, टाचा, दोन्ही तळपाय आणि क्रमाक्रमाने पायाची पाचही बोटे, पूर्ण शरीरभर डोक्यापासून अंगठ्यापर्यंत प्रत्येक पेशी पेशीमध्ये जाऊन ही ऊर्जा शक्ती, आरोग्य शक्ती, सकारात्मक एनर्जी प्रस्थापित झालेली आहे. प्रत्येक पेशी पेशी आनंदमय झालेली आहे, ऊर्जामय झालेली आहे, आरोग्यमय झालेली आहे. शरीरामध्ये सुखद असा अनुभव निर्माण झालेला आहे. शरीरामध्ये रोमांच उभा राहिलेला आहे. प्रत्येक पेशी पेशी आनंदाने नाचत आहे, गाणं गात आहे. संपूर्ण शरीरामध्ये दिव्य शक्तीचा प्रभाव वाढत चाललेला आहे. शरीरामध्ये प्रत्येक पेशी पेशी ऊर्जान्वित झालेल्या याचा सुखद अनुभव घ्यायचा आहे. शरीरामधले प्रत्येक ग्रंथीचं स्रवण्याची क्रिया योग्य प्रमाणात चालू झालेली आहे. मनामध्ये उत्साह आणि शरीरामध्ये चैतन्य निर्माण झालेलं आहे. हा सुखद अनुभव घेऊन हळूहळू आपण जागृत अवस्थेकडे येत आहोत.
एक दीर्घ श्वास घ्या आणि सावकाश सोडा. दोन्ही हात ध्यान मुद्रेत घ्या. एक दीर्घ श्वास घ्या. दोन्ही हात वर उचला, वरून खाली सावकाश श्वास सोडा. पुन्हा एकदा दीर्घ श्वास घ्या. हात वर उचला, श्वास सोडत सोडत खाली. दोन्ही हाताचं घर्षण करा. दोन्ही हातामध्ये ऊर्जा निर्माण करा. डोळे बंदच ठेवा. प्रथम डोळ्यावर प्रेशर करा. संपूर्ण चेहऱ्याला डोळे बंद ठेवून मॉलिश करा. दोन्ही हात चेहऱ्यावर ठेवून बोटाच्या पेअरमधून सावकाश डोळे उघडा. बाह्य प्रकाशाची जाणीव द्या आणि हरिओम. हरिओम.